राष्ट्रीय विज्ञान अकादमी आणि भारतीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने नफ्यासाठी शेती, माती परीक्षण आणि सूक्ष्मजीव संवर्धनाद्वारे जमीन सुधार या विषयावर एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. शनिवारी राजापेठ परिसरातील भारतीय महाविद्यालयामध्ये झालेल्या या कार्यशाळेचे अध्यक्ष भारतीय महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर आराधना वैद्य, तर उद्घाटक म्हणून जिल्हा कृषी अधीक्षक अनिल खरचान, ॲडव्होकेट यदुराज मेटकर आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच शेतीविषयक मार्गदर्शक म्हणून भूजल सर्वेक्षण विकास संस्थेचे प्रार्थना डिवरे, डॉक्टर सयाजी मेहत्रे, प्राध्यापक प्रशांत महल्ले आदी मान्यवर उपस्थित होते. समाजात राहत असताना त्याचा एक भाग म्हणून समाजाला काहीतरी देणं लागतं. याच भावनेतून समाजातील शेती आणि शेतकरी यांच्या प्रश्न निराकरणासाठी काय करता येईल या विचारधारेतून एकत्र येऊन महाविद्यालयाने हा वेगळा उपक्रम हाती घेतला आहे. शेती सुधारणामध्ये माती हा महत्त्वाचा घटक आहे. माती परीक्षणाच्या माध्यमातून शेतीची उत्पादकता ठरते. विज्ञानाच्या माध्यमातून याला आपण कसे समोर आणता येईल यासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. माती परीक्षण शेतीचा एक भाग म्हणून किती महत्त्वाचा आहे याबाबत जिल्हा कृषी अधीक्षक अनिल खरचान यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
सोयाबीनच्या दुधापासून पनीर तयार करणे, टोफू तयार करणे हे प्रोडक्ट वापरल्या जातात आणि तेच प्रोडक्ट आपल्याला मिळतात. परंतु आपल्याकडे मला वाटतं होम सायन्सचं डिपार्टमेंट असेल, याच्यातून आपल्याला आम्ही आता थोडं प्रसार प्रचार करतोय, पण आम्हाला तेवढं यश मिळालं नाही. आता प्रक्रिया उद्योग करायचा म्हटला की गटांनी किंवा ब्रँडिंग करणे, मार्केटिंग करणे हे प्रश्न फार आहे. म्हणजे आमच्या महिला बचत गटांच्या गटांनी पनीर तयार केले, सोयाबीन वडी तयार केली, परंतु मार्केटिंगचा प्रश्न आहे. तर या दृष्टीनं आपल्या होम सायन्स डिपार्टमेंटमधून जर याच्यात मदत झाली महाविद्यालयाच्या मार्फत, तर निश्चित आपल्याला आपल्या जिल्ह्यात जो कच्चा माल आहे, तुकोजी महाराजांनी म्हटलं आहे, कच्चा माल मातीच्या भावे, पक्का होता चौकटीने घ्यावे, मग कैसा सुखी व्हावे, ग्रामजन पिकून या उपाशी. तर हीच परिस्थिती सगळ्याच पिकात आहे. आपण तूर पिकवतो, हरभरा पिकवतो, परंतु डायरेक्ट मार्केटिंग म्हणजे APMC मध्ये नेतो, परंतु तुरीचं डाळ तयार करून जर आपण मार्केटिंग केली तर प्रयत्न सुरू झालेले आहेत. आणि काही फार्मर्स प्रोड्युसर कंपनी आहे, विशेषतः आता पूर्णानगरला कृषी सहयोग म्हणून कंपनी आहे, त्यांच्या माध्यमातून त्यांनी डाळ तयार करणे, त्याचं ग्रेडिंग पॅकिंग करून विक्री करणे, ब्रँडेड माल विक्री करतात.
शेती करताना जमीन आणि पाणी यांचा योग्य समन्वय जुळणे आवश्यक आहे. त्यासाठी काय उपाययोजना कराव्या याबाबत भूजल सर्वेक्षण विकास संस्थेच्या प्रार्थना डिवरे यांनी कार्यशाळेत मार्गदर्शन केले.
व्यवस्थापन म्हणजे काय, तर आपण जसं आज म्हणतोय म्हणजे आपण घरगुती जर उपचार पद्धती केली, आपल्या आपण एखाद्या वेळेस आजारी झालो आणि वरचेवर आपण घरीच आपल्या मनाने औषधोपचार केला तर आपण बरं होत नाही, आपल्या डॉक्टरांकडे जावंच लागतं. त्याचप्रमाणे योग्य उपचार, जमिनीचा सुद्धा योग्य उपचार केला म्हणजे रासायनिक खताचा आपल्या मनानुसार न वापर करता त्याची माती परीक्षणानुसार वापर केला, जसं माती परीक्षणाच्या अहवालात सांगितले आहे त्याप्रमाणे जर आपण त्याची खताची मात्रा जर त्या जमिनीत टाकली तर त्याचा योग्य उपचार झाला होईल, म्हणजे योग्य व्यवस्थापन होईल आणि त्यापासूनच आपण उत्तमरित्या पीक काढू शकतो. या दोन्हीचा योग्य व समतोल वापर झाला जमीन व पाण्याचा तर त्याचा उत्पादनात वाढ होते. जमीन आजारी झाल्याने खतांना प्रतिसाद देत नाही. आता जसं म्हणले म्हणजे प्रत्येक वेळेस आपण सतत वर्षानुवर्षे आपण रासायनिक खताचा उपयोग करत आहोत, त्याची पोत, त्याचं टेक्स्चर याप्रमाणे वाढलं की ते खराब झालेलं आहे की त्या खताला ते प्रतिसाद देत नाही आणि त्या खताचा प्रतिसाद न दिल्यामुळे त्याची उत्पादन क्षमता त्या ठिकाणी कमी झालेली आहे. उत्पादन क्षमता या ठिकाणी कमी झाल्यामुळे आपण आपला खर्च वाढतोय. प्रत्येक शेतकऱ्यांना जो जमिनीत टाकणारा खत किंवा कीटकनाशक याचा खर्च वाढतो, पण त्या प्रमाणात उत्पन्न मिळत नाही. यासाठी आपल्याला एकच उपाय असणार आहे की माती परीक्षण करून घेणे आणि त्यानुसार माती परीक्षण करून घेणे आणि त्यानुसार आपण खताची मात्रा ठरवावी.
सध्या शेतकऱ्याच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यासाठी महाविद्यालयाच्या माध्यमातून वेगळं करण्याचा हा प्रयत्न असल्याचं मत प्राचार्य डॉक्टर आराधना वैद्य यांनी यावेळी सांगितले.
तर्फे एक अतिशय महत्त्वाची अशी कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे. कार्यशाळेचा विषय आहे नफ्यासाठी शेती, माती परीक्षण व सूक्ष्मजीव संवर्धन द्वारे जमीन सुधार. हा एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. शेतकऱ्यांचे अनेक अनेक प्रश्न, अनेक समस्या आपल्यासमोर रोजच येत राहतात. न्यूजपेपरमधनं अनेक बातम्या आपण वाचत राहतो की शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे किंवा शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये पीक घेता आलेलं नाही आणि अनेक अनेक वेगवेगळ्या समस्या आहेत. त्या समस्यांना तोंड कसं द्यायचं हा प्रश्न प्रत्येकांसमोर असतोच. आमचं महाविद्यालय एक विचार घेऊन समोर आलं आहे की आपण समाजाला काही देणं लागतो. ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाला मध्ये फक्त शिक्षण देण्यापुरता महाविद्यालय नाही, तर महाविद्यालयाने अजून काय करता येईल या विचाराने आम्ही एकत्रित आलो आणि मग आम्ही ठरवलं की आपले जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आपण काहीतरी करावं, कारण हा अतिशय ज्वलंत असा प्रश्न आहे आणि याला हात घालणं अतिशय गरजेचं होतं. शेती आहे, माती आहे, पण ती माती कशी आहे, ती माती चांगली कशी करू शकतो आपण, त्याच्यासाठी कुठली टेक्नॉलॉजी आपण वापरू शकतो, शेतकऱ्यांनी चांगलं पीक घेण्यासाठी कुठले कुठले उपाय स्वीकारले पाहिजे याच्याबद्दल त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. जसं आपण बघतो की दोन मोठे घटक आपल्या समाजामध्ये आहेत शेतकऱ्यांचे. एक अतिशय समृद्ध असे शेतकरी आहेत आणि एकीकडे आत्महत्या करणारे शेतकरी पण आहेत. या दोघांमध्ये आपण ही जी दरी आहे ही कशी कमी करता येईल आणि जे अतिशय गरीब शेतकरी आहेत की ज्यांच्यामध्ये पेरणी केल्यानंतर पीक येईपर्यंत तेवढा पण धीर त्यांना धरवत नाही, त्यांना खाण्याची सोय नाही आहे, त्यांना कर्ज फेडण्याची सोय नाही आहे आणि त्याच्यामुळे मग सतत आत्महत्या होतात आहे. तर त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो? तर एक छोटा एक आमचा प्रयत्न, एक छोटं पाऊल आम्ही इथे उचललं आहे की माती परीक्षण करणं, माती कशी चांगली करू शकतो आपण, सॉईल इम्प्रूव्हमेंट कसं होऊ शकतं, सॉईल इम्प्रूव्हमेंट झाल्याबरोबर पीक जे येतं त्याच्यामध्ये कितीतरी पटीने जास्त पीक आपल्याला घेता येतं. यासाठी अनेक योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. त्या पोहोचवण्यासाठी अनेक नामवंत असे मंडळी आम्ही इथे बोलवलेली आहे. काही सायंटिस्ट लोकंसुद्धा इथे आलेली आहेत आणि ते आपापल्या परीने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात आहे. शेतकऱ्यांना विविध अशा योजना ज्या सरकारद्वारे चालवल्या जातात आहे त्याबद्दल पण माहिती देतात आहे आणि सरकारद्वारे चालवलेल्या ज्या योजना आहेत त्या कशा काही काही वेळेस शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही आणि त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो की ते त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. अनेकदा आपण बघतो की फंड्स आलेले असतात पण ते रस्त्यात कुठेतरी हरवून जातात, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. ते पोहोचण्यासाठी पण काय करता येईल अशा अनेक विषयांना घेऊन ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. इथे आपण शेतकऱ्यांना सॉईल टेस्टिंगसाठी, मड टेस्टिंगसाठी आपण त्यांना एक किट पण देणार आहोत. आमच्या महाविद्यालयातर्फे मायक्रोबायोलॉजी या विषयातर्फे, डिपार्टमेंटतर्फे ती किट आपण प्रत्येकाला एक कल्चर पण देणार आहोत. प्रत्येक शेतकऱ्यांना एक छोटासा प्रयत्न. खूप महाविद्यालयाकडे खूप जास्त काही करण्यासारखं जरी नसलं तरी पण काहीतरी आपण करू शकतो. आणि मला असं वाटतं की छोटीशी पंती लावल्यानंतर सुद्धा थोडा का होईना अंधार दूर होतो, तसा एक प्रयत्न आम्ही इथे केलेला आहे. धन्यवाद.
भारतीय महाविद्यालयात पार पडलेल्या या कार्यशाळेला महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.